नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की केंद्र सरकारच्या एका खूपच महत्त्वाच्या आणि महिलांसाठी फायदेशीर अशा योजनेबद्दल, मोफत सोलार शेगडी योजना. होय, तुम्ही बरोबर ऐकले. आता केंद्र सरकार सर्व महिलांना देणार आहे मोफत सोलार शेगडी, म्हणजेच विजेचा आणि गॅसचा न खर्च न करता स्वयंपाक करता येईल अशा ह्या शेगड्या आहेत. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही माहिती शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथे तुम्हाला कर्ज अर्ज करण्याची प्रक्रिया, यासाठी कोण पात्र आहे, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहे आणि संपूर्ण तपशील समजणार आहेत. मोफत सोलार शेगडी योजना ही भारत सरकारचा नवीन ग्रामीण ऊर्जा अभियानाचा एक भाग आहे. अशा योजनेतून ग्रामीण आणि निमशह शहरी भागात राहणाऱ्या महिलांसाठी स्वयंपाकाच्या सुरक्षित आणि पर्यावरणपूरक पर्याय उपलब्ध करून दिला जातो. या योजनेअंतर्गत महिलांना दिली जाणारी शेगडी सौर ऊर्जेवर चालणारी असून यात dual burner, solar panel, battery pack आणि कुकरसकट हा सेट दिला जातो. या योजनेचा उद्देश ग्रामीण महिलां महिलांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे, लाकडाच्या धुरामुळे होणारे आजार कमी करणे आणि पर्यावरण वाचवणे. या योजनेसाठी पात्रता आहे ती पुढीलप्रमाणे. अर्जदार ही महिला असावी आणि तिचे वय अठरा वर्षाहून अधिक पाहिजे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या कमी असावे. महिला शेतीवर किंवा मोलमजुरीवर अवलंबून असलेली असावी. महिलेकडे स्वतःच्या नावाचे आधार कार्ड आणि बँक खाते असणं आवश्यक आहे. महिला गावात किंवा ग्रामीण भागात राहणारी असावी. ज्या महिलांना गॅस जोडणी नाही त्यांना. अर्ज करताना तुम्हाला खालील कागदपत्रे अपलोड करावी लागतील. त्यासाठी आधार कार्ड हे स्वतःच्या नावाचं असलं पाहिजे. त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स, उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट आणि राहण्याचा पुरावा म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, स्वयंपाकासाठी वापरली जाणारी सध्याची पद्धत जे फॉर्ममध्ये विचारले जाते म्हणून त्यासाठी फॉर्मॅलिटी आहे. आणि त्यानंतर S E C C data क्रमांक जर असेल तर आपल्याकडे. चला तर जाणून घेऊया आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा. सर्वप्रथम तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जा, W W dot India dot G O V dot in आणि संबंधित राज्य शासनाच्या नवीन ऊर्जा मंत्रालयाच्या पोर्टलवर लॉग इन करा. होम पेजवर फ्री सोलार चुल्हा योजना किंवा solar stove for women scheme असा पर्याय शोधा. त्यानंतर अप्लाय टू ऑनलाईनवर क्लिक करा.
एक अर्ज फॉर्म उघडेल. यातील खालील गोष्टी भराव्या लागतील. त्यांचे पूर्ण नाव, तुमचा आधार क्रमांक, त्यानंतर तुमचे बँक खाते क्रमांक आणि I F S C code, त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर तुमचा ॲड्रेस हा विचारला जाणार आहे. शेवटी तुमचा फोटो आणि आवश्यक कागदपत्र हे अपलोड करा. सर्व माहिती भरल्यानंतर फॉर्म हा सबमिट बटनावर क्लिक करा. अर्ज यशस्वी झाल्यानंतर एक अर्ज क्रमांक म्हणजेच ॲप्लिकेशन I D मिळेल, याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. त्यानंतर अर्जाची स्थिती तुम्ही पोर्टलवर ट्रॅक ॲप्लिकेशनद्वारे पर्यायातून पाहू शकता. या योजनेअंतर्गत महिलांना दिली जाणारी सोलार शेगडी या गोष्टींसह येते. ड्युअल बर्नर शेगडी, सोलार पॅनल शंभर वॅट ते अडीचशे वॅट क्षमतेचा, त्यानंतर बॅटरी बँक जेणेकरून रात्रीही वापर करता येईल, नंतर तापमान नियंत्रक व सूचक यंत्रणा, त्यानंतर वॉरंटी म्हणजेच किमान पाच वर्षाची वॉरंटी यासाठी राहणार आहे. अर्ज पूर्ण झाल्यानंतर तीन ते चार आठवड्यात तुमच्या गावात सोलार शेगडीचे वितरण केले जाईल. त्यानंतर तुमच्या गावाच्या पंचायत कार्यालयाकडून किंवा महिला स्वयंसहायता गटामार्फत तुम्हाला याची माहितीही दिली जाईल. कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी डायरेक्ट डिलिव्हरी प्रणाली ही राबवली जाते. अर्ज करताना चुकीची माहिती देऊ नका, त्यानं अन्यथा हा अर्ज रद्द होईल. एकाच घरातून एकाच महिला अर्ज करू शकते. या योजनेचा लाभ पूर्णपणे मोफत आहे, कुठेही पैसे लागत नाही, त्यासाठी कोणालाही पैसे देऊ नका. सोलार शेगडी वापरण्यासाठी तुम्हाला प्रशिक्षणसुद्धा दिलं जातं. कोणताही त्रास झाल्यास हेल्पलाईन क्रमांकावर हे आपल्याला कॉल करायचा आहे किंवा support at the rate solar India dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला संपर्क करायचा आहे किंवा जवळच्या पंचायत कार्यालयात आपल्याला संपर्क करायचा आहे. मंडळी, ही योजना तर खरंच महिलांसाठी क्रांतिकारक ठरणारच आहे. जिथे स्वयंपाकासाठी लाकडी गोळा करावी लागतात तिथे ही शेगडी एक वरदानच ठरणार आहे. ही सोलार शेगडीचे डिव्हाइस फक्त आरोग्यासाठीच नव्हे तर पर्यावरण वाचवण्यासाठी पण उपयुक्त आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या आजूबाजूच्या महिलांपर्यंत ही माहिती पोचवावी. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. अर्ज तुमचा अर्ज कुठपर्यंत पोहोचला आहे ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच योजनांची संपूर्ण माहिती आपण आणत राहतो. धन्यवाद.